मॅडम,
हं? तुम्ही कोण आहात?
तुम्ही नाही ओळखलं मला?
हं, माहीत नाही. कोण आहात आपण?
माहिती नाही तुम्ही असं का बोलताय? माहिती नाही तुम्हाला काय झालंय?
माहीत नाही हो, म्हणून तर विचारते. ते जाऊ दे, तुम्ही कोण आहे सांगा.
मी चार वर्षांपासून वरती राहतो. माझा रूममेट चावी घेऊन बाहेर गेलाय, माहिती नाही कधी येणार आहे तो. काय मी इथे बसून थोडा वेळ वेट करू शकतो? तो आला की लगेच मी इथून निघून जाईन.
हं? हं.
मी आत येऊ शकतो का मॅम? काय विचार करताय?
ते काय आहे की काही नाही, आत या.
मी बसू शकतो मॅम?
हं, बसा. हं? माझ्याकडे का बघतोयस?
काय मी तुमच्या घरी आलोय ना, तुम्ही माझ्याशी काही बोलतच नाहीये. तुमचं तुम्ही पेपर वाचत आहात तुम्ही.
हं? तसंही मी तुमच्याशी काय बोलणार?
अहो नाही मॅडम, तुम्ही काही ना काहीतरी बोलू शकता ना.
मी खूप लाजाळू आहे हो, मला परपुरुषाशी बोलायला आवडत नाही.
ओ शाय टाईप का? मॅडम, मी तुमच्या घरी आलोय, तुम्ही मला चहा कॉफी काही विचारणार की नाही?
मला तर त्रासच देतोयस तू. आल्यापासून माझ्याशी बोला, चहा करून द्या असं बोलून वैतागून सोडलेस. शट.
मॅडम, मला खूप बोर होतंय, तुम्हीच सांगा मी काय करू शकतो मॅडम?
तुला बोर होतोय तर मी काय करू? आता माझ्या पतीच्या यायची वेळ झाले. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तू जरा इथून गेलास तर बरं होईल. ते आल्यानंतर तू माझ्याशी बोलत बसलास तर त्यांना टेन्शन आणि प्रॉब्लेम होईल. तू जरा जा ना प्लीज.
ठीक आहे मॅडम, जर तुम्ही म्हणताय तर मी निघून जातो. मला खूप तहान लागली आहे, पाणी तर पाजा मला.
ठीक आहे, थांब, घेऊन येते.
Thank you madam. हम्म.
हं, आता पाणी पिलेस ना, जा. काय करताय तुम्ही?
हम्म.
सोड. हं. कोण आहेस तू?
हम्म.
आ, सोड. हं, सोड ना, मला दुखतंय. आ, सोड. आ, हं. आ, आ, हं.
हॅलो सर, जसं तुम्ही सांगितलं होतं तसं तुमच्या बायकोला मारलंय. जसं आपलं पाच लाखांची डील झाली होती, माझ्या अकाउंटमध्ये पाठवा. दुसरी गोष्ट, जर पोलिसांनी मला पकडलं तर तुम्हाला मला बाहेर सोडवावं लागेल. आणि जर तुम्ही पाच लाख नाही दिलेत तर काहीही होऊ शकतं बरं का.
हॅलो.
हॅलो, माझं नाव कार्तिक आहे. मॅडम, मी तुमची एक ॲड पाहिली होती आणि मला एक फर्निचर हवा आहे.
ते हां हां
मी तुमच्या घरी येऊन फर्निचर पाहू शकतो काय आता?
ओके, तू ये घरी.
ठीक आहे मॅडम, मी आता निघालोय. एक अर्ध्या तासात येतोच मी त्या ठिकाणी. तुमचा पत्ता सांगा ना मॅडम.
मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर लोकेशन शेअर करते.
ठीक आहे मॅडम,
तुमचा व्हॉट्सॲप नंबर काय आहे?
हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
Okay, I will send it.
Thank you madam. Okay, thank you madam. Okay, bye madam.
Okay, bye.
Madam, माझं नावच कार्तिक आहे.
कोण आहे?
आपण नेटमध्ये ॲड टाकली होती ना, मीच सकाळी तुम्हाला फोन केलं होतं. तुम्हीच लोकेशन सेंड केलं होतं ना सकाळी.
अच्छा, ते तुम्हीच आहात का? आत या.
हम्म. कोणतं फर्निचर सेलसाठी आहे मॅडम?
ॲक्च्युली मी विचार करत होते की घरातलं सगळं फर्निचर विकायचं.
तुम्ही सगळंच फर्निचर सेल करू इच्छित आहे, मग तुम्ही स्वतःसाठी काय ठेवणार आहे?
ते काय आहे ना, माझे मिस्टर फॉरेन कंट्रीमध्ये सेटल झालेत, तर मी असा विचार करत होते की मीही त्यांच्याकडेच जावं, म्हणूनच सगळं फर्निचर विकते. अच्छा बोला, तुम्हाला कशा प्रकारचं फर्निचर हवंय?
ज्यात मी पाहिलं होतं तर मला सोफा चांगला वाटलाय.
तर हे बघा, इथे एक मोठा सोफा सेट आहे, असाच आत पण एक मोठा सोफा सेट आहे. तुम्हाला जो पसंत असेल तो घ्या.
या सोफा सेटचा काय रेट आहे?
ॲक्च्युली मला हा दहा हजारला द्यायचा आहे.
ओ, दहा हजार. माझं तेवढं बजेट नाही आहे मॅडम.
अरे काय, तुम्ही याला दहा हजार रुपये नाही देऊ शकत? नवीन खरेदी करायला गेला तर तीस हजार रुपयाला आहे. खरेदी करून एक महिना पण झाला नाही.
जे काही असेल ते सेकंड हँड आहे ना. जर तुम्ही काही कमी केलात तर.
अच्छा बोला, तुम्ही किती रुपये द्यायला तयार आहात?
मी तर फक्त पाचच हजार देऊ शकतो मॅडम.
पाच हजारला तर मी हा सोफा नाही देऊ शकत. पाहिजे तर पाच हजारला तुम्ही तो सोफा घेऊ शकता. या तुम्ही आज जाऊन बघू.
अ, तो का? हं.
पाहिजे तर हा सोफा तुम्ही पाच हजारला घेऊ शकता.
हे वाला का?
हं.
हं, हं, हं. हं? हं? हे तर दिसायलाच बेकार दिसते मॅडम. पाच हजार याला कोण देईल? वाटते मला हे तर फ्रीमध्ये पण कोण नाही घेऊन जाणार.
पण त्या सोफ्यासाठी दहा हजार मधला मी एक रुपये पण कमी करणार नाही.
पाच हजार तर माझं बजेट आहे मॅडम. जर तुम्ही काही थोडंफार कमी करत असेल तर मग ठीक आहे.
हम्म, सात हजार तर मी देऊ शकतो, पण त्याच्यावरती मी नाही देऊ शकत. सात हजार ठीक आहे, मी वरती आणखी दोन हजार वाढवले. मला वाटलं पाच हजार रुपयाला मिळून जाईल. तुम्ही म्हणालात हे नवीन आहे म्हणून मी घ्यायला तयार आहे. याच्यावरती मी एक रुपया नाही देऊ शकत तुम्हाला.
हम्म, अच्छा ठीक आहे. तुमच्याकडे कॅश आहे ना?
ओह, कॅश तर माझ्या हातात नाहीये, पण जवळच एक एटीएम आहे ना, मी आत्ता लगेच जाऊन पैसे काढून आणतो आणि तुम्हाला देऊन टाकतो.
ठीक आहे, लवकर जाऊन पैसे घेऊन ये.
ओके मॅडम, मी जाऊन घेऊन येतो.
हॅलो.
हा.
हां, आपला सोफा सेट चांगल्या किमतीत एका माणसाला विकून टाकला. विचार केला होता की दहा हजारला विकायचा, पण फक्त सात हजारला विकला.
ए, काय बोलतेस तू? कोणाला बोलून ते सोफा विकतेस तू? अक्कल आहे का तुला?
अहो, सोफा विकला तर असं का ओरडताय?
मी ज्या दिवशी तेव्हा आलो होतो तेव्हा त्याच्यात दहा लाख रुपये लपवून ठेवले होते. आता बघतोय तर तू त्याच गोष्टीला विकतेस आणि आता विचारतेस मी काय करू?
हा,
ठेव phone.
Hi Shri, how are you?
Hi, I am fine. तू कशी आहेस?
मी ठीक आहे, तू आत ये ना.
हम्म
ये ये, येऊन बैस.
हम्म आलो आलो बस.
किती दिवस झाले तुला बघून.
हम्म हे घे, तुझ्या लग्नासाठी माझ्याकडून गिफ्ट आहे.
हे, तू पण काय एवढ्या फॉर्मॅलिटीज कशाला? हे सगळे बेकारचे खर्च आहेत रे.
First I want to say sorry. मी तुझ्या लग्नासाठी येण्याला ट्राय खूप केलं, पण मी नाही येऊ शकलो.
पण माझी आठवण काढून तू इतक्या दुरून भेटायला आलास, मी खूप खुश आहे यार.
बिझनेस मीटिंगसाठी मला अचानक पॅरिसला जावं लागलं, त्यामुळंच मी नाही येऊ शकलो. मी काल रात्रीच मुंबईला वापस आलोय आणि आल्या आल्या पटकन आधी तुलाच भेटायला म्हणून इकडे आलोय. तुला चैन तर पसंत आली आहे ना? आणि तुझे हजबंड आत आहेत का? त्यांना भेटू शकतो का?
ते घरी नाही आहेत यार, ते सकाळीच काहीतरी महत्वाची मीटिंग आहे ऑफिसची म्हणून लवकरच गेले यार.
अच्छा, असं आहे का? Very good. तर परत कधी येतील ते?
अ, येण्यासाठी संध्याकाळ होईल.
अच्छा, असं आहे का?
अच्छा बोल, तू काय घेणार, चहा किंवा कॉफी?
अरे काहीही चालेल, तू जे पाचशील ते मी पिन.
<laughs> एक मिनिट थांब, मी येते.
ओके,
चहा घे यार.
thank you.
Welcome.
हम्म चहा तर एक नंबर बनवलायस तू, अगदी तुझ्यासारखा.
<laughs> Thank you यार. आमचे लग्नाचे फोटो पाहशील का?
तो माझा फ्रेंड अक्षय आहे ना, त्यांनी तुझ्या लग्नाचे सगळे फोटो व्हॉट्सअपला सेंड केले होते.
हां.
पाहिले मी, छान आहेत.
<laughs> Thank you यार.
मला एक गोष्ट विचारायची होती, मी विचारू का?
काय विचारायचं आहे, विचार ना.
मी फोटो पाहिला होता तुम्हा दोघांचा, पण तुमची जोडी एवढी खास नाहीये. तुझ्या नवऱ्याला बघितलं तर वाटते त्याचं वय खूप जास्त आहे. वाईट वाटून घेऊ नकोस हा.
हा यार, माझ्यात आणि त्याच्यात वीस वर्षाचं अंतर आहे यार.
काय सांगतेस, वीस वर्षांचा फरक?
हा यार.
माझ्या आणि त्याच्या वयाची तुलना केली तर माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठाच आहे तो. पण त्याच्यासारखा चांगल्या मनाचा माणूस मी आतापर्यंत बघितलाच नाही, म्हणून मी त्याच्याशी लग्न केलं. माझ्या गावात तर चाळीस वर्षापर्यंतच्या अशा कितीतरी मुली आहेत ज्या हुंडा देऊ शकत नाहीत म्हणून त्यांची लग्न झालेली नाहीयेत. ह्या कारणासाठी तिच्या घरच्यांना किती त्रास सहन करावा लागत असेल. पण ह्यांनीच फक्त माझ्याकडून काहीही हुंडा न घेता ते असं बोलले की फक्त तुमच्या मुलीशी माझं लग्न लावून द्या. मला जी मुलं बघायला यायची ते सगळेच हुंडा आणि सोनं मागत होते. तेव्हा हे मला बघायला आले होते. फक्त हेच हुंड्याशिवाय माझ्याशी लग्न करायला तयार झाले होते, म्हणून मी यांच्याशी लग्न करायला तयार झाले. मी यांच्याबरोबर खूप खुश आहे. पण जेव्हा मी एकत्र बाहेर जातो तेव्हा सगळेजण म्हणतात वडील आणि मुलगीची जोडी आहे, जोडी चांगली नाही दिसत, असे सगळेजण कमेंट्स देतात. पण ह्या सगळ्याचा मला फरक नाही पडत. कोणी काही बोलू देत, ह्या पूर्ण जगात मला तोच पसंत आहे, तेच माझं सर्वस्व आहेत. मी त्याच्याबरोबर अगदी आनंदानं जगत आहे यार.
ठीक आहे, मी आता निघतो.
ओके यार,
ठीक आहे, तुझ्या नवऱ्यांना पण मी भेटेन ना एके दिवशी.
शुअर यार, बाय.
बाय.
सांभाळून जा.
ओके, चलो, मी पोचल्यावर फोन करतो.
Okay bye, see you, bye.
bye.